छावाची 500 कोटींच्या क्लबमध्ये थाटात एंट्री. छावासमोर भले भले गळपटले. छावाने दिग्गजांच्या चित्रपटांचे रेकॉर्ड मोडले. लाडक्या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर. महिला बालविकास मंत्री अदिती तटकरेंचं आश्वासन. मुंबई, ठाण्यासह कोकणाला उष्णतेच्या लाटेचा इशारा. सोलापुरात पारा 38 अंशांच्या पार. कमाल तापमानात वाढ. उकाड्यामुळे अंगाची लाही लाही. मुंबईच्या अंधेरीत शेरे पंजाबजवळ भीषण दुर्घटना. महानगर गॅस पाईपलाईन लीक. आगीच्या भडक्यात तिघे जखमी. 2 रिक्षा आणि एक चारचाकी जळून खाक. बुलढाण्यात कंत्राटदाराकडून ग्रामीण रस्त्याचे निकृष्ट काम. सोनोशी ते राहेरी रस्त्याचं कामात भ्रष्टाचार. संपूर्ण खर्च पाण्यात जाणार. अधिकारी मात्र चिडीचूप. अंगणवाडी सेविकांना मिळणार प्रोत्साहन भत्ता. जिल्हा प्रशासनाकडे 1 कोटी 92 लाख रुपये जमा. सेविकांच्या खात्यावर एका अर्जासाठी 50 रुपयांप्रमाणे पैसे वर्ग करणार. अजित पवारांच्या बालेकिल्ल्यात धडाडणार राज ठाकरेंची तोफ. पिंपरीत आज मनसेचा मेळावा. शिवसेना ठाकरे गटाचं मुंबईत आज निर्धार शिबिर. उद्धव ठाकरे करणार मार्गदर्शन. संघटनेच्या पुनर्बांधणीवरही मंथन. मी सर्वांच्या संपर्कात, आमदार जयंत पाटलांचं सूचक विधान. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षांच्या भाजप प्रवेशाची चर्चा. रशियाचा युक्रेनवर पुन्हा हल्ला. 21 लोकांचा मृत्यू. युक्रेनचे राष्ट्रपती झेलेन्स्कींकडून हल्ल्याचा निषेध.